नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला एक पारंपरिक प्रथा दाखवणार आहे. माझ्या आजेसासूबाई गुरांच्या शेणापासून गवळणी घालत आहेत आणि ह्या प्रथेची माहिती ना तुम्हाला माझ्या मिस्टरांच्या आवाजात ऐकायला मिळणार आहे. व्हिडिओ खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही प्रथा आणि आपले दिवाळीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ना ह्याबद्दल आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
इडापिडा टळू दे, बळीच राजे येऊ दे, हे वाक्य तर तुम्ही सगळीकडेच ऐकलं असाल. पण लोक अशी का म्हणतात याचा विचार आपण कधी केला आहे का? तर नाही. भरपूर वेळा आपल्याला आपल्या जुन्या रूढी परंपरा माहीत नसतात. त्या परंपरा माहीत करून घेण्याची वेळ म्हणजे आपले पारंपरिक पद्धतीने साजरे होणारे सर्व सण आणि उत्सव. आपण आपलं मूळ जाणून घेण्यासाठी आपल्या घरात साजऱ्या होणाऱ्या सणांबद्दल जर जाणून घेतलं ना तर आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी समजतील. महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी दिवाळीच्या दिवसात गुरांच्या शेणांपासून गवळणी घालण्याची प्रथा आहे. तर आज मी तुम्हाला त्याच गवळणींच्या बाबतीत थोडीफार प्रमाणात माहिती देणार आहे.
आज ह्या गवळण्या घालायच्या. पाडव्या रोजी डोंगर घालायचा, पांडवपंचमीला पांडाव घालायचं. मग ते पाच घाला, सात घाला, रानात नेऊन पांडाव घालायचं.
हां हां.
आमच्या गावात गवळणी घालतातच, पण जर तुम्ही कोल्हापुरातल्या इतर गावांमध्ये किंवा सांगलीमधल्या गावांमध्ये जर गेलात तर ही प्रथा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. तिथे शेणापासून मोठ्या मोठे वाडे बनवतात. त्या वाड्यात जेवण बनवणाऱ्या गवळणी, पाणी आणणाऱ्या गवळणी, कामे करणाऱ्या गवळणी, असे खूप साऱ्या गवळणी बनवतात. तुम्ही जर तो वाडा पाहिलात किंवा तुम्ही जर त्या गवळणी पाहिलात तर तुम्हाला ते एखादं गाव किंवा एखादं छोटासं राज्यच वाटेल. मला भरपूर वेळा प्रश्न पडायचा की गवळणीच का घालतात बरं, बरं पहिल्या दिवशी गवळणीच का असतात, बळीराजा का असत नाही? मी ह्याबद्दल जुन्या माणसांना विचारायला सुरुवात केली, त्यावेळी मला त्यांच्याकडून खूप भारी भारी उत्तर मिळाले. मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ती सांगणार आहे. तुम्हाला सुद्धा माहित असेल की पूर्वी आपली संस्कृती ही स्त्री सत्ताक संस्कृती होती, म्हणजे स्त्रियांच्या हातात सगळं राज्याचा कारभार असायचा आणि त्या राज्याचे संरक्षण करायला पुरुष असायचे. मग हीच संस्कृती आपल्याला ह्या सणांच्या माध्यमातून आपल्याला दिसत येते. म्हणजे शेणापासून गवळणी घालायच्या, त्या गवळणींचं राज्य तयार करायचं आणि त्या राज्याचं संरक्षण करणारा बळीराजा, अशी ही संकल्पना मला खूप लोकांनी सांगितली. मग मला प्रश्न पडला की गवळणीच का, म्हणजे सुरुवातीला स्त्रीच का, पुरुष का नाही? तर मला एका आजीनं खूप भारी उत्तर दिलं. आजी म्हणाली फक्त स्त्रीच गरोदर राहू शकते, पुरुष गरोदर राहू शकत नाही, म्हणून गवळणी. कारण त्या गवळणींचं पुढे पुढे प्रमाण वाढत जातं. म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी एक गवळण असेल ना किंवा दोन गवळणी असेल तर दुसऱ्या दिवशी त्या पाच घालतात, परत सात घालतात, परत त्या नऊ, अशा भरपूर गवळणी घालत जायच्या. आणि दिवाळीच्या पाडव्या दिवशी म्हणजे बळी प्रतिभे दिवशी त्यांचा वाडा बनवायचा. त्या वाड्यात जेवण बनवणाऱ्या गवळणी, भाजीपाला काढणाऱ्या गवळणी, विहिरीतले पाणी काढणाऱ्या गवळणी, असं भरपूर साऱ्या गवळणी करायचं आणि त्या गवळणींचं संरक्षण करणारा बळीराजा.
असा हा वाडा तयार करायचा. तुम्हाला सुद्धा माहित असेल की पूर्वी आपली संस्कृती ही स्त्री सत्ताक संस्कृती होती. म्हणजे स्त्रियांच्या हातात सगळं राज्याची कारभार असायचा आणि पुरुष त्या राज्याचे संरक्षण करायचे. मग हीच संस्कृती आपल्याला आपल्या या सणांच्या माध्यमातून दिसते. म्हणजे शेणांपासून गवळणी घालायच्या, त्या गवळणींचं राज्य तयार करायचं आणि त्या राज्याचे संरक्षण करणारा बळीराजा, अशी संकल्पना मला खूप लोकांनी सांगितली. मग मला प्रश्न पडला की गवळणीच का, म्हणजे सुरुवातीला स्त्रीच का, पुरुष का नाही? तर मला एका आजीनं खूप भारी उत्तर दिलं. आजी म्हणाली फक्त स्त्रीच गरोदर राहू शकते, पुरुष गरोदर राहू शकत नाही. म्हणून गवळणी, कारण त्या गवळणींचं पुढे पुढे प्रमाण वाढत जात. म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी एक गवळण असेल ना किंवा दोन गवळणी असेल तर दुसऱ्या दिवशी त्या पाच घालतात, परत सात घालतात, परत त्या नऊ, अशा भरपूर गवळणी घालत जायच्या. आणि दिवाळीच्या पाडव्या दिवशी म्हणजे बळी प्रतिभे दिवशी त्यांचा वाडा बनवायचा. त्या वाड्यात जेवण बनवणाऱ्या गवळणी, भाजीपाला काढणाऱ्या गवळणी, विहिरीतले पाणी काढणाऱ्या गवळणी, असं भरपूर साऱ्या गवळणी करायचं आणि त्या गवळणींचं संरक्षण करणारा बळीराजा, असा हा वाडा तयार करायचा. गवळणी घालायची परंपरा खूप जुनी आहे, म्हणजे त्याची पद्धत सुद्धा खूप भारी आहे. घरात ज्या गाई म्हशी सांभाळलेल्या असतात त्या गाई म्हशींच्या शेणापासून घराच्या एका कोपऱ्यात जमीन सारवून घ्यायची, शेण चांगलं मळून त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. त्या गोळ्यांवरती एक छोटा गोळा लावायचा, म्हणजे कसा त्याला बाहुलीचा आकार द्यायचा. अशा या गवळणी बनवायच्या. याची सुरुवात ही वसुबारसला होते किंवा वसुबारसच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी गवळणी घालायची सुरुवात होते. प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या दिवशी गवळणी घालतात. त्यानंतर त्या दिवाळी पाडव्यापर्यंत त्यांचा क्रम वाढवत जायचा. म्हणजे सुरुवातीला दोन गवळणी असतील तर दुसऱ्या दिवशी पाच घालायच्या, त्यानंतर सात गवळणी घालायच्या आणि दिवाळी पाडव्या दिवशी त्यांचा मोठा असा राजवाडा तयार करायचा, त्यात बळीराजा तयार करायचा आणि त्या बळीराजाचे सगळं असं राज्य. किती भारी आहे ना, कितीतरी शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आज सुद्धा आपण जोपासतोय. म्हणजे तो राजा किती महान असेल याचा आपण विचार करायला हवा. म्हणून सुरुवातीला गवळणी आणि त्या गवळणींचं वाढत जाणारं राज्य. तुम्ही जर त्या पाच दिवसाचा गवळणींचा क्रम पाहिला ना तर तुमच्या लक्षात येईल की पहिल्या दिवशी थोड्या गवळणी असतात, परत दोन वाढवायच्या, परत चार वाढवायच्या, असं करत करत पाडव्या दिवशी वाडा तयार करायचा किंवा एक मोठा असा डोंगर तयार करायचा. त्या डोंगरावरती बळीराजा, त्याच्या आजूबाजूला सगळ्या गवळणी, मग त्यात जेवण बनवणाऱ्या गवळणी, त्यात भाजीपाला आणणाऱ्या गवळणी, विहिरीतले पाणी काढणाऱ्या गवळणी, शेतात काम करणाऱ्या गवळणी आणि त्या सगळ्या गवळणींचं संरक्षण करणारा बळीराजा. अशी खूप छान आणि सुंदर संकल्पना आहे. गवळणी घातल्यानंतर त्या गवळणींना हळदी कुंकू लावायचा, फुले घालायची आणि त्या गवळणींची पूजा करायची. गवळणींच्या समोर दिवा लावायचा. तसेच गवळणींना रोज सकाळ संध्याकाळी आपण जे काही घरात जेवण बनवतो त्या जेवणाचा नैवेद्य दाखवतात. त्याचबरोबर आपण जो दिवाळी फराळ केलेला असतो त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवतात. दिवाळी पाडव्यानंतर दोन ते तीन दिवसांनी येते ती पांडव पंचमी. पांडव पंचमी दिवशी आपण जो वाडा तयार केलेला असतो तो सगळा वाडा मोडायचा, ते सगळं शेण एकत्र गोळा करायचं आणि शेतात किंवा घराच्या बाजूला अंगणात जमीन साफ करायची आणि तिथे मोठे मोठे असे पाच पांडव तयार करायचे. पाच पांडव म्हणजे काय?
तर त्याच शेणाचे पाच मोठी मोठी अशी बावले तयार करायचे. त्या बावल्यांना हळदी कुंकू घालतात, त्यांच्यासमोर दिवा लावतात, त्याची पूजा करतात आणि त्यानंतर दिवाळी फराळाचं नैवेद्य दाखवतात. आता भरपूर लोक पाच पांडव बनवतात किंवा सात बनवतात, नऊ बनवतात, त्याचं फिक्स असं प्रमाण नाही. ते प्रत्येक भागानुसार, प्रत्येक लोकांच्या परंपरेनुसार चालत आलेली पद्धत आहे ती. पण भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की ते पांडव आहेत, पण खूप लोकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की ते बळीराजाचं कुटुंब आहे. मला सुद्धा आता त्याबद्दल जास्त माहिती नाही, पण मी पुढच्या दिवाळीत त्याची संपूर्ण माहिती काढून तुमच्यासाठी छान आणि सुंदर असा व्हिडिओ नक्की बनवेन. बळीराजाचा इतिहास खूप मोठा आहे. लोकांना हवा हवासा राजा म्हणजे बळीराजा, म्हणून जुनी लोक म्हणतात की इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. मग तुम्हीच विचार करा की किती महान हा राजा असेल. त्या बळीराजाचं, त्या बळीराजातल्या स्त्री सत्तेचं प्रतीक म्हणून ह्या दिवाळीच्या दिवसात गवळणी घालायची प्रथा आहे असं मला तर वाटतं. तुम्हाला सुद्धा बळी प्रतिपदेच्या आणि दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.